सूप आणायचं आपल्याला, आपल्याला कांदे नाही लावायचे.
नाही लावायचे.
हजार रुपये छापू राहिले ते दररोजचे हो राहिले ना त्यांचे. सकाळच्या बेटाला हजार, चार वाजता पाचशे, हा दीड हजार. का मामा किती माझ्यात तुम्ही आहे की नाही माझ्यात? तिकडं कांद्याला पाणी भरायचं आणि ते बेजारी केलं बेच नाही माझ्यात. मग हा म्हणून राहिले.
भरणारे माझ्यात म्हणून राहिले.
हा भरणारे माझ्यात आहे.
किती कांदे करले तुम्ही यंदा?
दोन एकर कांदे केलेले होते.
हा,
ते भाव आतापर्यंत ठेवले नऊ साडेनऊशे रुपयांना कांदे गेले, म्हणजे काय पुरलं ते आम्हाला?
लॉस मध्ये झाला. किती म्हणजे किती किती हजार खर्च किती आलता तुमच्या कांद्याला?
लॉसमध्ये गेली गाडी सगळी. पुरा एक लाख रुपये खर्च आलता.
एक लाख रुपये खर्च आला, पण मग पैसे नाही झाले.
हा, पैसे नाही झाले.
तर काय भाव गेला आज कांदा?
हे दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये.
हा, काहीच पडतात नाही. दोनशे पस्तीस.
खुश आहे मग तुम्ही?
कशाचं खुश आहे? डोमलं खुश आहे. कशाचं खुश आहे? खरंच ना, काय खुश आहे याच्यात? दोनशे पस्तीस रुपये खुश नाही करावं.
माणूस
हा, अरे नालायक सरकार हे, काय करा ह्या सरकारचं?
हा?
खुश काय याच्यात? खुश म्हणता गेला. हा, त्याला खुश म्हणता का?
कांदे सातशे नव्वद. किती कांदे आज?
कांदे अजून आहे पन्नास एक क्विंटल.
हा, पन्नास एक क्विंटल आहे.
पन्नास एक क्विंटल आहे ना.
सरासरी कांद्याला काय भाव लावला?
सरासरी लागत होता दोन अडीच हजार रुपये.
दोन अडीच हजार
हा हा
सरासरी कांद्याला दोन अडीच हजार रुपये भाव लागला होता.
लागत होता. आता इथं आता इतके दिवस सांभाळले ना त्या हिशोबात.
लागत होता का? हायेस्ट कांदे काय भाव गेलते तुमचे?
हा
हायेस्ट कांदे काय भाव गेलते?
यंदा काय ते बाराशेच्या पुढे एकच जाईन आणि काय हायेस्ट काय काही नाही काही नाही काही नाही काय आता खर्च नाही.
काही नाही गेले नाही. खर्च निघाला होता का? काहीच नाही. होऊ शकते.
आता पुढच्या पुढ हा पुढच्या वर्षी आता कांदे नाही लावायचे, सूप घेऊन यायचं इथं मस्त सूप घेऊन यायचं सूप.
काय म्हणे बोल मग काय म्हणले? हा
हो संजू मामा, सूप आणायचं आपल्याला, आपल्याला कांदे नाही लावायचे.
नाही लावायचे.
हजार रुपये छापू राहिले ना ते दररोजचे हो राहिले ना त्यांचे. सकाळच्या बेटाला हजार, चार वाजता पाचशे, हा दीड हजार. का मामा किती माझ्यात तुम्ही आहे की नाही माझ्यात? तिकडं कांद्याला पाणी भरायचं आणि ते बेजारी केलं बेच नाही माझ्यात. मग हा म्हणून राहिले.
भरणारे माझ्यात म्हणून राहिले.
हा भरणारे मजेत आहे, शेतकऱ्यापेक्षा भरणारे मजेत आहे.
असे काय कारण आहे?
काय आता भाव नाही ते आता काय ते वरूनच सरकारचं. हा निर्यातचा आता ते वरलं नाही सांगता येणार आपल्याला काय आहे त्यांचा अभ्यास.
हा,
पण मग असंच आता तिकडं टेम्पो भरून कांदे होते दोनशे रु- हा दोनशे रुपये क्विंटल गेले, दोन रुपये किलो गेले.
लाल कांदे आपण बघितले दोन रुपये किलो. काय म्हणतात त्या शेतकऱ्याची?
हा
काय म्हणतात शेतकऱ्याची उद्या
काय आता काय म्हणायचंय त्याला, द्या लागेल आवली करून घरी नेऊन मोड फुटतील ना त्याला लालच्या कांद्याला.
लालचे कांद्याला मोड.
हा
एक काम करा, सोपं. धन्यवाद.
ना.
तू- तुम्हाला बोलतो का?
मला बोलायचं आहे ना.
हा, परिचय देतो तुझा एकदा. नाव गाव सांग. याला फोकस मध्ये यायचं होतं ना. हा, बोल ना, नाव गाव सांग.
इकडे इकडे कांदे.
हा, बोल ना, तू बोल ना.
नमस्कार, रवी काळे पाटील बोलतोय मी पाच पिरवाड येऊन.
हा, पाचवीवाडी जाईल.
हा, पाच पिरवाड येऊन.
हो, पाहुणा आहे तो आपला. हा,
कांदे खूप कमी भाव गेलेले आपले आज, साडेनऊशे साडेनऊशे.
काय भाव गेले? साडे नऊशे.
हा, खर्च कशाचा फिरतो साडेनऊशे रुपयात?
खर्च भेटतो का?
हा
सामान.
का शांत राहा.
हा, मग अं, किती कांदे करले तू यांना?
दोन एकर कांदे केलेले होते, ते भाव आतापर्यंत ठुले नऊ साडेनऊशे रुपयांना कांदे गेले, म्हणजे काय पुरलं ते आम्हाला?
हा, लॉस मध्ये झाला.
लॉसमध्ये गेली गाडी.
किती म्हणजे किती अं, किती हजार खर्च किती आलता तुमच्या कांद्याला?
पुरा एक लाख रुपये खर्च आलता.
एक लाख रुपये खर्च आला, पण मग पैसे नाही झाले.
हा, पैसे नाही झाले.
तर अं, मका आपला कांदा व्यतिरिक्त कोणती पिकं लावता तुम्ही?
कांदा एक तिथं आपला कापूस आहे, मक्का आहे, तूर आहे.
कापूस. मका काढी का?
मक्का काढ, मक्काला पण भाव नाही काही.
काय भाव गेली?
बाराशे.
बाराशे.
हा,
सरकारचा हमी भाव बावीसशे पन्नास आहे, मग तो बाराशे कसं काय
मग ते सरकारलाच कळायला पाहिजे ना, व्यापारी लुटरवले शेतकरीला.
शेतकऱ्याला?
हा, शिष्याय केंद्र आहे पण लांब आहे जरा.
सीसीआय केंद्र आपल्याकडे आहे का? लांब आहे. कुठे आहे नेमकं?
हा, आपलं ते मालगावला.
मालगावला आहे.
हा,
तर मग तुझे कांदे तू खुश आहे केवढे आहे या
नाही खुश का असायचं साडेनऊशे कसं काय खुश होईल माणूस?
लॉस मध्ये हो.
लॉसमध्ये लॉस.
अजून किती कांदे बाकी?
आपला तर लाल कांदा निघाल दोन एकर आहे.
लाल कांदा लावेल
हा, ते आज पाहिला भाव तर दोनशे रुपये. काय आपण त्याला काय आशा धरा आम्ही त्याची?
आज पाहिला. कांदा कसा आहे? सुपर आहे का?
सुपर कांदा आहे, सुपर.
सुपर,
हा,
पण आशा नाही बा तुला भाव.
आशा नाही आता काही. कस काय शेतकरी वर यायचा आत्महत्यावर?
मग काय सांगेन सरकारला?
श सरकारला काय सांगायचं आता शेतकरीला? हा मालाला भाव पाहिजे बस, दुसरं काहीच मागणं नाही.
मालाला भाव पाहिजे.
कांदा निर्यात बाहेर चालू केलेली तरच भाव येईन. कस का भाव सापडाच कांद्याला आम्हाला?
बंद चालू बंद चालू निर्यात केली तर मग घेणारा जो देश आहे तो सुद्धा व्यवस्थित माल घेणार नाही किंवा आपले कांद्याला जेव्हा भाव पाहिजे शेतकऱ्याला तेव्हा भेटत.
मग नाही नाही घेणार नाही, तेव्हा भेटत नाही. इतका दिवस कांदा ठेवून आम्हाला भावच नाही सापडणार काहीच.
काही नुकसान? पाऊस किती गेला तुमच्याकडे?
पाऊस भरपूर झाला, सगळ्या पिकात नुकसान झालेले, सगळ्या पिकात नुकसान झालं.
सगळे पुढे नुकसान. कापसाचं काय नुकसान झालं?
कापसात बी भरपूर नुकसान झाला.
अनुदान आलं का तुम्हाला?
अनुदान आलं पण तितकं नाही आलं ना अनुदान.
किती सांगितलं तुला?
आठ एक हजार रुपये एक.
आठ एक हजार रुपये हेक्टरी.
हा, हेक्टरी. हा,
सरकारने अठरा हजार सांगितलं होतं.
मग काय सरकारचं?
मग अठरा हजार तुम्हाला आले?
नाही नाही,
रब्बीची मदत आली दादा
रब्बी पीक काय घेणार आता?
अजून नाही आली. फक्त अनुदान आता जमा झालं.
अनुदान आत्ताशी.
दिवाळीच्या टायमाला जमा होणार होतं, तर मग आता जमा झाला.
हा, आता जमा झाली.
ओके, काय नाव म्हणलं तुझं?
रवी काळे पाटील, पाचपिरवाडी.
तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद.
नमस्कार.
पाच रुपये गेलेले आहे कांदे. हे कोणाचे? तुमचे का? काय भाव गेले? अकरा रुपये गेलेले आहे मित्रांनो हे कांदे. शेतकऱ्यांनी लाल कांदे आणले होते आणि लाल कांदे काय भाव गेले आपण यांना विचारणार. काका परिचय द्या तुमच्या एकदा, नाव गाव सांगा एकदा.
किसन सूर्यभान आव्हाळे, आगूर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
राहणार आगूर, लाल कांदे किती करेल होते?
लाल कांदे बावीस गुंठे,
बावीस गुंठे. तर किती निघले?
एक ट्रॅक्टर निघाला एवढा.
फक्त एवढे एक ट्रॅक्टर निघलं.
हा बस एक ट्रॅक्टर एवढा.
कांदा मीडियम म्हणजे गोल्टी बी म्हणता येणार नाही, थोडं सगळं मिक्सिंग आहे बाबा, समजा गोल्टी बी आहे आणि मीडियम टाईपच माती आहे.
नाही, मीडियम कांदा आहे, मीडियम मीडियम कांदा आहे. हा हा
तर काय भाव गेला आज कांदा?
हे दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये.
हा काहीच पडतात नाही, दोनशे पस्तीस रुपये कांदे गेले.
खर्च किती आलता?
खर्च का आता चाळीस हजार रुपये खर्च आला जवळपास आतापर्यंत आणायला.
चाळीस हजार रुपये खर्च आला.
त्यानंतर औषधं खतं बितं सगळं झालं, पण चाळीस हजार रुपये खर्च आला आणि दोनशे पस्तीस रुपये कांदे गेले.
हा, तर किती क्विंटल कांदे भरले?
कुठं हे काय पंधरा एक क्विंटल भरण
तर मग होईन का पाच सात हजार रुपये?
काय ते पाच सात हजार होत्या, पंधरा करून तीस तीन हजार रुपये होते.
हा, तीन हजार रुपये,
हा तीन साडेतीन हजार रुपये ते भाडं लागलं, दोन हजार रुपये भाडं आहे, भाडं आहे एक हजार रुपये खाली राहत्या.
दोन हजार रुपये भाडं आहे, एक हजार रुपये भराला.
भरायला आता दोनशे रुपये भरायला आहे. काय पडतं नाही, अजिबात पडताल नाही काही, अजिबात पडताल नाही, काहीच पडताल नाही.
परतळ नाही बा,
चाळीस कुठं राहिले नाही, कुठं राहिले दोनशे रुपये क्विंटल, अडीचशे रुपये क्विंटल, मग दोनशे पस्तीस रुपये गेले खाली.
पैसा परतल नाही. खाली दोनशे पस्तीस रुपये गेले.
हा काहीच पडताल नाही त्याच्यात.
हे पहा ना मित्रांनो, पावती तुम्हाला बघायची असेल तर बघू शकता. हे बघा, दोनशे पस्तीस रुपये कांदे आहे शेतकऱ्यांचे गेलेले आहे. तर अजून दुसरं कोणतं पीक करलं तुम्ही?
दुसरं काय अद्रक आहे, कांदे आहे, उन्हाळा कांदे लावायचे आता, मका आहे, तूर आहे, सगळेच पीक आहे, पण थोडे एक बी केले ते कांदे असं.
हा, कांदे गेलते तुम्ही मागच्या वर्षी केलते काही?
हा मागच्या वर्षी पण होते ना, मागच्या वर्षी दोन हजारचा भाव सापडला होता, या वर्षी नाही सापडले. या वर्षी काय दोनशे पस्तीस रुपये गेले खाली.
हो. तर मित्रांनो बघू शकता की असे भाव गेलेले आहे.
कांदा लिहायच्या पेक्षा
तुमचं म्हणणं आहे
अहो खर्च म्हणजे खर्चच नाही त्याला, काही काय अब्जा अब्दी होऊन काहीच नाही राहिलं त्याच्यात.
उन्हाळी कांद्याला, तुमचं म्हणणं आहे उन्हाळी कांद्यापरता लाल कांद्याला भाव पाहिजे.
काय करता भाव पाहिजे आता उन्हाळा लाल कांद्याला आता दोन हजार रुपये भाव कमीच याला, काहीच पडताल नाही तरी बी. मग
दोनशे रुपये क्विंटल तुमच्या कांद्याचं उरले.
काय करते काय करते त्याला आता काहीच नाही, घरी उभरून दिले परवडले ते आणायला पडताल नाही माहिती का.
आता मग घरी घेऊन चालले की विकू राहिले?
कापायला बारा हजार रुपये एकर आहे, काढून कापायला बारा हजार रुपये एकर त्याला आहे काढायला कापायला.
काढून काप
मग मला सहा हजार रुपये नुसते याला लागेल काढायला कापायला.
काढा.
बावीस गुंठे कांदे होते.
आणि काय पडतं त्याला वन लावायला त्याला
मग सहा हजार रुपये काढा लागले, तीन हजार रुपये उरले. कोणता गणित होत?
तीन हजार रुपये उराले, त्याच्यात भाडं दोन हजार गेलं, एकच हजार राहिले.
एकच हजार राहिले,
एकाच काहीच पडतं नाही अजिबात बी, एक रुपया राहत नाही आपल्याला.
एक रुपयाला राहत.
वर वरून ना खा खर्च आहे त्याला मोकार.
आणि बियाला किती खर्च लागला बियाला?
बियाला खर्च बियाला का दोन हजार रुपये किलो बी होतो.
बी दोन हजार रुपये.
हा नाही दोन किलो बी टाकलो त्याच्यात बी गेलतं, रोप गेलतं.
कोणत्या कंपनीचं बी? बी कोणत्या कंपनीचं आहे?
हम्म बियाणं आता पंचगंगा आहे त्या ला लालचं लाल नाशिक गुलाबी लाल आहे, नाशिक गुलाबी लाल.
कोणत्या कंपनीचं बियाणं? पंचगंगा. लाल नाशिक गुलाबी. मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांची कांदे अशी भाव गेलेले, बे भाव गेलेले,
दे भाऊ म्हणजे काहीच भाव नाही त्याला.
काहीच भाव नाही. ओके. तुमचे काय भाव गेले? बाराशे नव्वद. बाराशे नव्वद. मित्रांनो बघू शकता बाराशे नव्वद. किती कांदे अजून? कांदे किती की? सतरा ऐंशी क्विंटल. ओके. तुमचे काका काय भाव गेले? पंधराशे झाला पाहिजे तो हजार गेला. भाव काय गेले? एक हजार. तुमचे का काय भाव गेले?
हा हा हे गेले बाराशे पंच्याहत्तर. हे जा हे जायला पाहिजे सरासरी पंधराशे.
बाराशे पंच्याहत्तर. पंधराशे.
हा
तर
सरासरी पंधराशे जायला पाहिजे होती, पण मग नाही गेली.
नाही गेले.
मागाल्या वारीला दोन दिवस झाले तेव्हा चौदाशे पंधराशे गेले.
हो, चौदाशे पंधराशे गेले.
हा आज लगेच कमी.
देवाचा काय कारण काय नाही?
हा काय माहित आता चौकडं हेच रेंज आहे, चौकडं कुठं गेलं तर हेच भेटू राहिले भाव. मक्काला कापसाला सर्व भाव, माल शेतीमालाला.
शेतीच्या मालाला भाव नाही बा,
हा कोणत्या शेतीमालाला कोणत्याच भाव नाही.
कोणत्याच भाव नाही.
हा सरकार सरकार का आता लबाडा सरकार आहे, जे जे दाखीन त्याला हात.
सरकार तुमच्या पसंतीचं होतं, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे.
शेती शेतीमालाला कोणत्याच भाव नाही, कोणत्याच मालाला भाव नाही.
कोणत्याच भाव नाही.
आज खर्च येतो दोन दिवसात, आता तीन बायान दोन माणसाने एक दिवस भर भरलेले आहेत कांदे, एक दिवस पूर्ण.
किती भरला, किती गेला खर्च, किती खर्च लागला त्याला भरा?
हा आता ती तीनशे चारशे रुपयाने एक बाईचा तीन तीन बाया भरल्या भरायला दोन माणसं टाकायला निसायला एक दीड एक दीड दिवस गेला ह्यो. खराब बी अर्ध्याला अर्धे खराब फेकून दिले, अर्धा माल फेकून दिला. काय करणार शेतकरी? मालाचं समजा सध्याला एक काहीच हातात एक रुपये पडायचा हे नाही,
नाराज आहे बा.
नाराज आहे शेतकरी.
चालेल.